वा वा वा.
नमस्कार मॅडम.
नमस्कार नमस्कार बाबा.
मी मी मोहन गोड.
तुम्हाला हा, काय नाव? मोहन गोडके. तुम्हाला हे मिळालं पत्र आमचं?
हे मिळालं.
हे म्हणजे थोडक्यात काय आहे, तुम्हाला वाचता येत नसेल ना?
नाही, अंध आहे.
अच्छा, ब्रेल मध्ये वगैरे येतं का वाचता?
नाही नाही, माझं नाही झालं शिक्षण.
नाही. नाही शिक्षण झालं. बरं बरं. तर आता आम्ही तुम्हाला म्हणजे आमचे बीएलओ मॅडम येऊन गेल्या. कुठे बीएलओ मॅडम?
नाही भेटलं.
बीएलओ मॅडम येऊन गेल्या या इथे. तर तुम्हाला बोलवायला आल्या होत्या. कशासाठी?
हा.
मतदानासाठी.
बर.
आता तुम्हाला दिसत नाही, तुम्हाला कोणीतरी सोबत पाहिजे की नाही?
हा. हो, गाईड.
तुम्हाला बटन दाबता येईल का मशीनचं?
हो, दाखवलं तर दाबू शकतो.
दाखवलं तर म्हणजे मग तुम्हाला सोबती घेऊन यावं लागेल है ना?
नाही, अं, ते कोणीतरी करतात ना गायडिंग तिथं.
गायडिंग करतात तिथे कोणीतरी.
हो हो, ते आपल्या मतदान.
तर तसा हा तुम्हाला जो आवडेल तो गाईड तुम्हाला देऊन आम्ही त्याच्याबरोबर तुम्हाला मतदानाला पाठवू.
हा. चाल.
अ, मावशी करतील ना तुम्हाला?
हा, मावशी त्या.
सांगतील ना मावशी?
हो.
मावशी बटन कोणतं दाबायचं हे तुम्हाला तुम्ही त्यांना सांगितल्यावर ते सांगू शकता ना? मग त्याच तुमच्या सोबती होतील.
ज्या
हा हा.
ज्या चिन्ह आहे ना, त्या चिन्हापासलं दाबणार बटन.
चिन्हापासून दाबणार. मग ते दाबायला मावशींना सांगू शकता तुम्ही, त्या त्या पाहू शकतात ना.
हो. बरोबर. चालतं.
तर हे काय होतं आमंत्रण, जसं लग्नाचं कसं आपण आमंत्रण देतो तसं हे लोकशाहीचा उत्सव आहे आणि तुम्ही लोकांनी सुद्धा आलं पाहिजे, कारण तुमच्याकडे पाहून बाकी जे चांगले लोक आहेत त्यांना प्रेरणा मिळेल ना की तुम्हाला दोन्ही डोळ्यांना दिसत नाही तरी सुद्धा तुम्ही मतदानाला येतात.
सहकार्य. हो.
हे पाहिल्यावर बाकीच्या लोकांना काय वाटेल?
ग्रुप
हुरूप येईल त्यांना, बरोबर. म्हणून आपण सगळेजण मतदानाला यायचं आहे.
यायचं.
बाकी सगळे कोण कोण आहे तिथे? या पुढे या. जसं बाबा येणार तसं तुम्ही पण येणार का मावशी?
आम्ही
जसं बाबा येणार, बाबांना घेऊन मावशी येणार, तसं तुम्ही सगळे येणार का मतदानाला? तुम्ही येणार ना? येईल ना? नाही येणार. बोला जरा मोठ्याने की आम्ही सगळे मतदानाला येणार. बोला मोठ्याने,
आम्ही सगळे मतदानाला येणार.
मोठा आवाज थोडा. आ-
आम्ही सगळे मतदानाला येणार.
आम्ही सर्वजण मतदानाला येणार.
तुम्ही सगळे मतदानाला येणार.
हो.
अच्छा, हा लोकशाहीचा उत्सव मग आनंदाने होणार.
हो.
हा.